अर्सलान वाडकर दोन्ही सलामीची जोडी या ठिकाणी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय आदित्य. स्वतःच पहिलं डावातलं पहिलं षटक. रत्नागिरी टू Rajapur अंतर स्मितनं पार केलंय, कारण रत्नागिरीहून बिलॉंग करणारा स्मित आपण पाहिले प्रत्येक स्पर्धांमध्ये Rajapur मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असणार आहे आदित्य, गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. स्मित शिवलकरचा लेट कटचा फटका होता. धावसंख्येत एक नंबर पडते. इथे कमबॅक पाहायला मिळतोय. धावसंख्या तीन ही आपल्याला पाहायला मिळते. आपण चालू असताना सामना दुर्गादेवी हर्डी विरुद्ध Zameer sport असा सामना पाहायला मिळतोय. अरसलान वा हो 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 हे हुई Naman दांडी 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 गोल. फलंदाज बॅक टू पॅव्हिलियन. बडी मछली जाल में. ये हुई ना बात. धावसंख्या पाहायला गेली तर Rajapur चा एक गोलंदाज सुंदर चेंडू होता, टॅप करण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी होती. कोण किस पे पडताय भारी, पाहूया कोण कोणावर पडणार भारी, कोणाचा खेळ होणार, कोणाचा पराभव होणार. धावसंख्या तीन, धावसंख्या तीन. खरोखर आदित्यच कौतुक करावं तेवढं थोडं, कारण समोर दोन महत्वाचे फलंदाज अंडरआर्म cricket चे फॉर्मातले फलंदाज होते. आता पाहिलं गेलं तर निनाद गोलंदाज पाहिलं गेलं तर निनाद गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक. स्मित शिवलकर रत्नागिरीहून बिलॉंग करणारा हा फलंदाज, पाहूया काय करतो या एवनच्या मैदानावर. लेट कटचा फटका, त्या या ठिकाणी गच्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
जरा मागं बसा ना तुम्ही.
कोपरा रक्षक ही मॅच महत्वाची आहे, इथे चांगलं क्षेत्ररक्षण करणं गरजेचं आहे. धावसंख्या पाहायला गेलं तर सात धावा.
भाऊ मागं बस, मागं बस, बोर्डा बरोबर. हा अडकला असता तो, ते पाय पाय लागला.
या धावफलकावर पाहायला मिळते थोडंसं क्षेत्ररक्षण त्याच्या पाहायला मिळालं होतं. स्मित शिवलकरला जर अडकवायचं असेल तर चक्रव्यूह आखावा लागणार आहे, चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागणार.
खुर्चीच पाय लागला. मग
तदनंतर चेंडू अडवला जातोय. इथे चेंडू थोडासा फसवतोय, काटा बदलतोय, चेंडूची दिशा बदलली होती.
खुर्चीच पाय नाही लागतो तर तो अडकवतोय.
धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेलं तर आठ धावा या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते. निखिल सुरे हा Zameer sport संघाकडून खेळताना दिसतो.
खुर्च्या घे खुर्ची खुर्चीच पाय लागला त्याचा.
निखिलचा विचार केला तर अष्टपैलू खेळाडू आहे. चांगला फटका इथे पाहायला मिळतोय. चेंडू डंडन डंडन करत सरळ ट्रॅव्हल होतोय. तीन मारेषा पाच चौथा. धावसंख्या बारा. धावसंख्येमध्ये आकार आलाय. हर्डी संघ थोडासा आपण पाहिलं चांगलं क्षेत्ररक्षण आहे, पण थोडस चांगल्या संघासमोर चांगलं क्षेत्ररक्षण.
राव राव काय
सुरुवात कोपरा रक्षकानं केली होती, चेंडू तो आणला असता, पण जर तरचा खेळ आहे. धावसंख्या सात, तेरा, सात मेरा. धावफलकावर धावा तेरा.
राव आई शबास. थोडक्यात बसला.
धावसंख्या पाहायला गेली तर छोटा पॅकेज बडा धमाका. हो इथे
आउट होता. सावकाश सावकाश.
अरे अरे भाई.
आ अतिघाई निनाद संकटात नाही.
काय थ्रो करतोय?
पाच धावा इथे पाहिलं गेलं तर झेल होता, झेल सुटला, तिथे चूक झाली, चुकीतून सुधारायचं होतं नाही, ओव्हर थ्रो केला आणि एकूण पाच धावा.
थ्रो तरी सावकाश कर ना.
एकोणीस मैदानात हे पहिलंच पाहायला मिळतंय. अनिल दादा आधीच कर्ज बाजारी आणि त्या चौकार देऊन उसना शेजारी, कारण संघ संकटात आहे, कुठेतरी थांबवायचंय.
जरास
हे आता मात्र कोपरा रक्षक चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. इथे हर्डी संघाचा मी खेळ पाहिलाय, या वर्षीतील वर्षातील एक चांगला संघ आहे, क्षेत्ररक्षण चांगलं आहे, पण आता कुठेतरी चुका पाहायला मिळत आहेत. हो हो, ना हलायची गरज ना झुलायची गरज, चेंडू सरळ सीमारेखा पार.
दोघे या रे, दोघे या ना मधी.
पंचवीस धावा.
बघत बसलात दोघे पण.
यालाच म्हटलं जातं स्मित निखिल सुरेचा क्लास, हलण्याची सुद्धा गरज नव्हती.
सरळ बॉल येतो, दोघे पण बघत बसलात तुम्ही.
या ठिकाणी पंच अवांतरचा इशारा देतात. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर सव्वीस धावा.
बॉलिंग.
निनाद हा चुका करताना दिसत नाही, पण आज मात्र निनादचा खराब थ्रो पाहायला मिळाला होता
अरे काय रे पानावर बसती, सावकाश टाक ना. फास्ट काय करायचं म्हणलं, दे ना, मारू दे ना. आउट आउट
आणि आता मात्र निखिलचा खेळ खलास.
आउट आहे, आउट आहे.
काय पाहूया, आवाज आला होता इथे,
नाही नाही, बॅटला बॉल लागला, बॅट आपटली पण आणि आवाज कशी आला. बॅट पण आपटली, आउट आहे तो.
पाहूया आणि तिकडून निकाल येऊ दे, मग मी तुम्हाला सांगतो धावा किती. Not out no doubt. धावसंख्या सत्तावीस धावा.
तो राहिलाय बस आपण बोलतो काय चुका नाही, याला कळला पाहिजे होता. बॅटला लागलाय बॉल.
खांबलवाडी संघ जर असेल तर इथे संपर्क करायचा आहे, कारण तुमच्या समोरचा संघ अफलातून हा मगाशीच येऊन या ठिकाणी हजर झालेला आहे. गोलंदाज गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय या ठिकाणी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर अठ्ठावीस धावा या धावफलकावर पाहायला मिळते. निखिल आणि स्मितची जोडी गोलंदाजा गोलंदाजी मार्कवर सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, विघ्नेश चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. एकोणतीस धावा या धावफलकावर पाहायला मिळतात. सुंदर चेंडू, सुंदर फटका या ठिकाणी पाहायला मिळाला होता स्मितचा चांगला. विघ्नेश कमबॅक करतोय, चेंडू अडवला जातोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय.
धावसंख्या पाहायला गेली तर एकतीस धावा या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. चौथं षटक आहे, निर्णायक षटक आहे. या षटकामध्ये चुका सुधारल्या जात आहेत का पाहूया. हर्डीचा हा संघ दुर्गादेवी हर्डी चांगला संघ आहे. या वर्षीच्या एकंदरीत वर्षभरामध्ये सर्वांना आपल्या क्षेत्र
बॅट्समन आपली आउट आहे ते.
पाहूया आणि तिकडून निकाल येऊ दे, मग मी तुम्हाला सांगतो धावा किती. Not out no doubt. धावसंख्या सत्तावीस धावा.
हो, राहिलाय बस सांगून बोलतो काय चुका नाही. याला कळला पाहिजे होता. बॅटला लागलाय बॉल.
खांबलवाडी संघ जर असेल तर इथे संपर्क करायचा आहे, कारण तुमच्या समोरचा संघ अफलातून हा मगाशीच येऊन या ठिकाणी हजर झालेला आहे. गोलंदाज गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय या ठिकाणी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर अठ्ठावीस धावा या धावफलकावर पाहायला मिळते. निखिल आणि स्मितची जोडी गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, विघ्नेश चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. एकोणतीस धावा या धावफलकावर पाहायला मिळतात. सुंदर चेंडू, सुंदर फटका या ठिकाणी पाहायला मिळाला होता स्मितचा चांगला. विघ्नेश कमबॅक करतोय, चेंडू अडवला जातोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. धावसंख्या पाहायला गेली तर एकतीस धावा या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. चौथं षटक आहे, निर्णायक षटक आहे. या षटकामध्ये चुका सुधारल्या जात आहेत का पाहूया. हर्डीचा हा संघ दुर्गादेवी हर्डी चांगला संघ आहे. या वर्षीच्या एकंदरीत वर्षभरामध्ये सर्वांना आपल्या क्षेत्ररक्षकानं आणि फलंदाजींना भाटकर गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. मला वाटतं या ठिकाणी उजव्या यष्टीच्या बराच बाजूने पंच आवांतरचा इशारा. धावसंख्येत दोन ने भर पडते. विजयासाठी तेहतीस धावा करायच्या. सोहम भाटकर रत्नागिरीचा हा एक अष्टपैलू खेळाडू ज्याला म्हटलं जातं आणि फलंदाज धक्का क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
कट लागली. बॅट दे, बॅट दे. विघ्नेश गॅप मध्ये घे. कट लागली तू त्या कशा मार ना सरसरून सरसरून मार ना.
विघ्नेश विचार केला तर विघ्नेश आणि निनाद ही जोडी अतिशय महत्वाची असेल ना तर संघर्ष नक्कीच करावा लागतो. नाही चेंडू अडवलाय, संघर्षाशिवाय खेळ किंवा आयुष्य घडत नसतं, संघर्ष हा गरजेचा आहे. सुंदर चेंडू आणि फलंदाज बाद.
फालतूगिरी जय बंड्या.
स्मित शिवलकर. पण पाहिलं गेलं तर पहिला चेंडू अवांतर पाहायला मिळतोय. अर्सलान चेंडू अडवतोय स्मित. रत्नागिरीवरून बिलॉंग करणारा हा गोलंदाज पाहूया काय करतोय. तर्कस फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. कमबॅक केलं तर चेंडू अडवला जातोय, अडवून एक नंबर पडतोय. धावसंख्या सात. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, सायमंड चेंडू अडवतोय. आमचे स्कोरर
म्हणजे बसावे ह्याच्यात.
या संघाचा महत्वाचा मॅनेजर, टीम मॅनेजर.
हा गेला रे.
चेंडू जातोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, चेंडू सरळ सरळ. खरोखर चांगला फटका. स्मित सारख्या गोलंदाजांचा खरपूस समाचार घेतला जातोय. चेंडू जातोय सरळ सीमा रेषा पार. चौका. बारा
हा बरोबर आहे.
धावसंख्येत एक निनादला उभं राहावं लागणार आहे. हो, जोरकस फटका मारायचा, चेंडूचा आणि बॅटचा संपर्क येत नाहीये. एकशे त्रेचाळीस म्हणतो I love you. हा, Faizan one four three I love you. पाहूया काय करतोय. जर चांगली गोलंदाजी केली तर I love you, नाहीतर काय समाचार घेतला जाईल. धावसंख्येत एक नाही चांगला गोलंदाज आहे, वेगवान गोलंदाज, तिखट मारा करणारा गोलंदाज फैजान मुल्ला गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. स्वतःच पहिलं डावातलं तिसरं षटक. सुंदर चेंडू, समाचार, चेंडू कडक बेधडक, कडक आणि बेधडक चेंडू जातोय सीमा रेषा पार.
शॉट रे.
निनादने या वर्षी गाजवलंय. निनादने या वर्षी सर्वांना मोहाच्या जाळ्यात तेहतीस धावा. इथे हलचल सुरू झालेली आहे. निनाद on fire. हो, मला वाटते कडक आणि बेधडक चेंडू पाहायला मिळाला होता. गोलंदाजाचा नारायण अस्त्र यॉर्कर पाहायला मिळालं होतं, कारण फैजानला माहिती आहे, कारण निनादचा विकेट महत्वाचे. सुंदर चेंडू, सुंदर फटका, एक चांगला फटका पाहायला मिळतोय. या वर्षीच्या सीझन मध्ये दुर्गादेवी हर्डी हा संघ खरोखर चांगला आपला खेळ पाहायला मिळतोय. निनाद पाहूया कसा समाचार. हो, वेग वेगवान चेंडू इथे खेळ पाहायला मिळतोय.
हा बरोबर आहे.
चांगला सामना पाहायला मिळणार. धावसंख्या बावीस इथे पाहायला मिळते. गोलंदाज गोलंदाजची मार्कवर सज्ज होतोय. एक पुन्हा एकदा हा गोलंदाज बरगडलेला आहे. फैजान मुल्ला थोडासा वेगवान चेंडू टाकण्याच्या नादामध्ये भरकटलाय. धावसंख्या चोवीस. प्रेक्षकांना हा चांगला सामना चांगला पाहायला मिळणार आहे. इथे थोड्याशा एका धावेसाठी जातोय. धावसंख्येत एक नंबर पडतोय. धावसंख्या पाहायला गेली तर पंचवीस धावा. षटक संपतोय.
पंच सांग, पंच सांग.
आठ चेंडू, पाच चेंडू, सात धावा. खेळ जवळ आहे, अंतर जवळ आहे. इथे निनादला स्ट्राईक वर आणणं गरजेचं आहे. तेच श्रेयसला करायचंय. पाहूया श्रेयस काय करतोय. जाऊया, इथे श्रेयस जातो एका धावेसाठी. जे सांगितलं ते केलंय, ऐकलेलं आहे. तीन चेंडू सहा धावा. बघूया कंपल्सरी जे काय करायचं ते कंपल्सरी करायचंय, मागे काही ठेवायचं नाहीये. हो, इथे निखिलचा क्लास पाहायला मिळतोय. निखिल चोरे टप्पा पडला, चेंडू काटा कीर करतोय. आता मात्र चेंडू जातोय करत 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 एका धावेसाठी. धावसंख्येत एक नंबर पडतोय अठ्ठावीस. एक चेंडू पाच धावा. जर चौकार मारला तरी सुद्धा कठीण आहे, पण इथे गोलंदाज चुका करतोय का पाहूया. आणि I love you ने नाराज केलं होतं. बारा.